जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल आता होणार त्या सर्वांची पोलखोल चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार ડી એન એ ન્યૂઝ નાશિક શોધ સત્યા છે ओबीसी बारा बलुतेदारांच्या मागण्यांसाठी ओबीसी सुवर्णकार समितीचे प्रदेशाध्यक्ष राजू घोडके यांनी गोल्फ क्लब मैदानावर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे मराठा आंदोलन समितीच्या माध्यमातून नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये मराठा उमेदवारांना उभे करण्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली होती मात्र ही घोषणा काही काळातच त्यांनी मागे घेतली सर्वच मतदारसंघांमध्ये बहुसंख्य ठिकाणी मराठा उमेदवार आमच्या मतांवर परिणाम होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आला असल्याचा आरोप यावेळी गजू घोडके यांच्या वतीनं करण्यात आला आगामी विधानसभा निवडणुकीत सर्वसाधारण जागांचा खऱ्या ओबीसींना अर्थातच बारा बलुतेदारांना जास्तीत जास्त तिकीट मिळण्यासाठी फायदा व्हावा यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याचं यावेळी घोडके यांच्या वतीनं सांगण्यात आलं संपूर्ण महाराष्ट्रातली आपण परिस्थिती पाहत आहोत का या महाराष्ट्रातली परिस्थिती का छलंग पाटील या एका व्यक्तिमत्वाने अतिशय खरी परिस्थिती बेरोजगारीची आहे अतिशय भयावह अशी परिस्थिती या महाराष्ट्राची चालू आहे वे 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 आणि वेळोवेळी खऱ्या अर्थाने तरुणांना रोजगार भेटला पाहिजे यासाठी खरं तर सर्वांनी आंदोलन केलं पाहिजे परंतु हे आंदोलन कुठंतरी भरकटत चाललंय जरा नेहमी पहिल्या दिवशी सांगितलं का आम्हाला ओबीसी मध्ये घेण्यात यावं औरंगाबादच्या लोकांना परत सांगितलं आम्हाला सर्वांना घेण्यात यावं लोकसभेमध्ये सांगितलं का आम्ही सर्वांना पाडू आणि नंतर असा घुमजाव केला का इथून तिथून पाहिलं तर सर्वात मराठा उमेदवार एकाच समाजाचे दिले गेले मग हे समाजामध्ये बारा बडुकेदार पेली माळी साडी सोनार शिंपी नावी धोबी हे लोक आहे का नाही आणि हे दुर्दैव जेव्हा आम्हाला दिसलं त्या टायमाला सन्मान्य बुधवळ साहेबांना या नाशिक मधून तिकीट देण्यात आलं तिकडून मुंड्या ताईंना तिकीट दिलं तिच्या जानकारांना तिकीट दिलं आणि ज्या टायमाला जरांगे हा व्यक्ती इलेक्शन मध्ये एक, एक मिनिट सुद्धा आला नाही कारण कारण जो पडेल तर तो, तो आपलाच आप माणूस पडेल आणि मराठा समाजाला तिकीट भेटल्यामुळं सर्व मराठा समाज एकत्र आला आणि सर्वच मराठा समाजाच्या लोकसभेमध्ये गेले मग धरांना पाटील कुठल्या पक्ष आढळून होता मग एकनाथ शिंदे मोदींच्या बरोबर चालले गेले तिथं मोदींच्या बाजूला बसले मग त्याच ठिकाणी सन्माननीय भुजबळ हो। साहेब सुद्धा असते त्या बाजूला मग तुम्ही जर का तेली माळी साळी सोनार शिंपी धोबी या कोणाला तिकीट जर का आपण देत नसाल आपण तिकीट देणारच नाही आणि ज्यांना दिलं त्यांना तुम्ही पाडणारच असाल आणि हा तेली माळी साडी धोबी हा समाज फक्त हिंदुत्व म्हणून मोदींच्या मागे उभे राहणार त्यांना कळतच नाही आपण काय करतोय आणि म्हणून या ठिकाणी जरांगे ज्या ठिकाणी अंतरोलीला बातला आता जरांगेचा कुठल्या प्रकारे आम्ही ऐकून घेणार नाही जरांगेला आता क्षमा नाही अजिबात क्षमा देणार नाही आम्ही आमचं म्हणणं एवढंच आहे इलेक्शन मध्ये सर्व वातावरण शांत झालं होतं लोकसभेमध्ये सर्व मराठा निवडून आले परत जरांगे इलेक्शन नंतर उभा राहिला जरांगे आता सर्वांना समजायला लागलं सर्वांच्या लक्षात आलं का हे नाटक आपण चालू केलेलं आहे आणि सर्व मराठा समाज केंद्रात बसला महाराष्ट्रात बसला आणि आम्ही सर्वांनी शुद्ध आम्ही खालच्या वर्गाचे लोक आम्ही अतिशय भयावह अशा आपलं धुन धुत आहोत झाडू मारत आहोत आणि आपण <coughs> आम्हाला समजतच नाही म्हणून आपण परत तुमच्यावर अलिगेशन नको यायला म्हणून आपण परत उपोषणाला बसला आणि आताच तुमचं उपोषण सरकारला सांगतो का जरांगींनी आज दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही लढू सांगितलं आता आम्ही सांगतो कामच्या सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा राहतील आणि एकनाथ शिंदे आपण फक्त मराठा समाजाचं नेतृत्व करतात आपल्याला ओबीसीचं नेतृत्व करण्याची इच्छा अजिबात नाही फक्त ओबीसीचं मतदान आपण घेतात आहोत त्या भेटायला काल खासदार गेले दोन आणि बाकीचे आज आम्ही तोपोषणाला वाटतं या नाशिक शहरातून म्हणा महाराष्ट्रातून म्हणा कोण कोण येतो ते पाहू आणि या जागेवरून मेल्याशिवाय उठणार नाही या ठिकाणी सांगू इच्छितो या पुढे क्षमा नाही ओबीसीने आता जागृत झालं पाहिजे एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि माझं उपोषण या ठिकाणी आम्ही आमच्या नाना आहे त्या सर्वांच्या मदतीने नाना पवार आणि आपला सर्व मित्र परिवार यांच्या वतीने आम्ही सुरुवात करत आहोत आणि निश्चितच या ओबीसी समाजाला न्यायाची अपेक्षा आहे जरी त्यांनी न्याय नाही दिला तर आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो का आमचा सुद्धा ओबीसी समाजातील सर्व छोट्या छोट्या जेवढ्या दरम्यान पंकजा मुंडे महादेव जाणकर यांच्यासह अनेक ओबीसी नेत्यांना पाडण्यामध्येच तसेच ओबीसीचे राष्ट्रीय नेते छगन भुजबळ यांचं तिकीट कापण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो असं वक्तव्य देखील जरांगे पाटलांनी केले असल्याचा यावेळी आरोप करण्यात आला आहे दरम्यान आगामी विधानसभांमध्ये विशिष्ट समाजाचं असलेलं वर्चस्व यापुढे खपवून घेतलं जाणार नाही असा इशारा देखील यावेळी घोडके यांच्या वतीनं देण्यात आला आहे ब्युरो रिपोर्ट डी एन ए नाशिक न्यूज nashif